हॅलो, जय शिवराय सर.
जय शिवराय, जय शिवराय. बोला.
सर, आपण यापूर्वी सांगितलं होतं की 26 तारखेपासून पावसाला सुरुवात होणार आणि सर तुम्ही सांगितल्याप्रमाणेच बऱ्याच भागामध्ये सुद्धा पावसाला सुरुवात झालेली आहे.
हं, हं. हं, हं.
परंतु सर काही भाग या पावसामधून सुटलेले आहे.
हं, हं.
आता बरेच शेतकरी मित्र मला कमेंट करत होते की सर आमचा भाग सुटला, सर आमचा भाग सुटला. आता सर त्या शेतकऱ्यांना काय दिलासा देणार तुम्ही, म्हणजे काय अपडेट राहणार आता समोरची?
माझं फक्त एवढंच म्हणणं आहे की मी वारंवार अंदाजामध्ये ज्या काही गोष्टी सांगतो तो शेतकरी संपूर्ण पाहत नाहीये आणि जिल्ह्यांची माहिती घेण्यापेक्षा जे काही सोडलेल्या भागांवरती मी फारसा फोकस करतो, या भागांना विशेष सांगण्याचा प्रयत्न करतो.
हो, बरोबर. हो हो.
महाराष्ट्रामध्ये खानदेश, पश्चिम महाराष्ट्र आणि दक्षिण महाराष्ट्र असे काही भाग आहेत, त्यामध्ये मराठवाड्यातले पण आणि विदर्भातले काही मोजके भागसुद्धा आहेत.
हो.
तर ह्या भागांना पाऊस हा यांच्यापेक्षा 2 दिवस लेट, 1 दिवस लेट अशा पद्धतीने येतो आहे.
हां.
त्यामुळे अचानक तुम्ही मध्येच कमेंट करणं हे स्पष्ट चुकीचं ठरतंय.
बरोबर आहे.
27 तारीखची पूर्ण होऊन देत चला. आज सुद्धा संध्याकाळपर्यंत, मध्यरात्रीपर्यंत जळगाव, खानदेश, छत्रपती संभाजीनगर, अहिल्यानगरमध्ये संततधार होणारच आहे ना.
हो हो.
मराठवाड्याचा त्याने एक ना एक कोपरा त्याने एका 27 तारखेच्या दिवसभरामध्ये पूर्ण केला आहे रात्रीपर्यंत सुद्धा. आणि विषय असा आहे की पाऊस हा व्याप्तीच्या विषय जो येतो ना त्याला वेळ लागत असतो, निसर्ग येतो.
बरोबर आहे.
हां, तर आपण 28 तारीख बघा कशी जाईल. तर 28 तारखेला काही ठिकाणी दुपारनंतर तर काही ठिकाणी संध्याकाळच्या वेळेला मालेगाव, निफाड, नेवला, देवळा हे परिसर घेणार आहे वैजापूरसह.
हो हो.
पुण्यामध्ये पुण्याच्या शेतकऱ्यांना आपण मागे पण तारखा दिल्या की तुम्हाला 28 तारखेपर्यंत कव्हर करेल. तुळजापूर संध्याकाळी 27 पूर्ण करेल, काही ठिकाणी तो राहिला तर 28ला पूर्ण करेल.
हां.
अशी ही महाराष्ट्रातल्या वातावरणाची विभागानुसार कहाणी वेगवेगळी आहे.
हां हां हां.
हा पाऊस 80 ते 90%च व्याप्ती आहे, 10% भागांना तो घेणार पण नाहीये. पण 80-90% म्हणजे सर्वदूरमध्ये जमा होतो.
हां हां.
त्यामध्ये सर्व भाग मराठवाड्याची 100% व्याप्ती आहे, विदर्भाचीही 100% व्याप्ती आहे.
हो.
या व्याप्तीमध्ये 3 प्रकार येत आहेत. एका ठिकाणी भरणी पुरता तर काही ठिकाणी अतिमुसळधार हे देखील येतात. असे 2-3 प्रकार आहेत, मध्यम मुसळधार, जोरदार आणि भरणी पुरता, असे काही 2-3 प्रकार आहेत.
हो. हो.
तर आता 28 तारखेची मजल पहा. 28 तारीख पहाटे किंवा संध्याकाळी असे 2 टायमिंग आहेत.
हं.
एक जळगावचे सर्व जिल्हे, नाशिक क्षेत्र, येवला, देवळा पट्टा, पुणे, सांगली, सातारा हा परिसर, मुंबई, पण मुंबईचा पश्चिमेकडील भाग जास्त आहे, म्हणजे नवी मुंबई परिसर, पुणेसुद्धा पश्चिम डोंगराळ भाग जास्त आहे आणि जो काही पूर्वेकडील भाग राहतो कमी पावसाळा राहतो तिथे भरणीपुरता होऊन जाईल.
हं, हं.
सांगली, सातारा ह्या भागात देखील मध्यम ते हलका काही ठिकाणी भरणीपुरता पाऊस होऊन जाईल. अशी सेम कंडिशन आहे. पण ह्या भरणीपुरता सांगितलेल्या भागामध्ये सुद्धा 10 ते 20% भागांना जोरदार पण पाऊस होणार आहे.
हं. हो.
एकंदरीत परिस्थिती अशी आहे. आणि हा पाऊस सगळ्यात महत्त्वाचं सांगायचं म्हटलं तर 28 पर्यंत म्हणजे उद्याच्या तारखेला आणि 29 तारखेला हा पूर्व मराठवाड्यासह जास्त आहे आणि मग 30, 1, 2 तारखेपर्यंत थोडा कमी होऊ शकतो, म्हणजे काही फवारण्या वगैरे करता येईल.
बरोबर. हं.
ते आपण नेक्स्ट रेकॉर्डिंगमध्ये सांगूयात.
हं.
इंस्टाग्रामवरती मी ते ऑलरेडी सांगितलेलं आहे, माझ्या व्हिडिओमध्ये पण सांगितलेलं आहे.
हो. बरोबर आहे.
पाऊस गणपतीमध्ये आला आहे, 3 दिवस जास्त आहे, परत 3 दिवस थोडा कमी होईल, परत 3 दिवस जास्त आहे, म्हणजे 3 टप्पे याच्यामध्ये अशा प्रकारे आहे.
हां.
आणि संपूर्ण गणेशोत्सव वातावरण हे पावसाचं राहणार आहे. फक्त मधले 3 दिवस जे म्हणजे 28 नंतर 29, 30 आणि 1 तारखेपर्यंत कमी राहील.
हां. हां, हां. मग सर परत पाऊस 2 तारखेपासून परत मग पाऊस येणार का?
हो, परत येणार, परत येणार.
मग ते पाऊस किती दिवस राहणार समजा?
हे 2-3 दिवस, 4 दिवस जास्तीत जास्त.
हो का? मग आणि सर
आता हा जो पाऊस पडतोय ना, एक दिवसाआड काही गावांना असं सुद्धा प्रकारे पडणार आहे.
हां, हां. हां, हां, हां. मग सर 6 तारखेच्या नंतर काय कंडिशन राहणार समजा? मग पावसाळी राहणार की कसं खंड स्वरूपात राहणार?
हे बघा, 5-6 तारखेपर्यंत हेच चालणार आहे. म्हणजे 2-3 तारखेला आला की 5-6 तारखेपर्यंत हेच चालणार आहे. पुढे थोडासा गॅप देईल 5-6 दिवसाचा.
हो.
परत 15-16 नंतर परतीच्या पावसाचे संकेत आहेत. तो पाऊस काही ठिकाणी पूर्व विदर्भात लवकर सुरुवात करेल, त्यानंतर खानदेशला सुरुवात करेल, त्यानंतर मराठवाडा, दक्षिण महाराष्ट्रात सुरुवात करणार आहे आणि तो पाऊस सुद्धा 2 आठवडे तरी चालणार आहे.
हां, हां, हां. मग सर यावर्षी परतीचा पाऊस कसा राहणार समजा?
जसा नेहमी राहतो तशा प्रकारेच राहणार आहे. जोरदार विजांचा कडकडाट, कुठे नदी वाहणं अशा प्रकारची परिस्थिती त्याच्यामध्ये आहे.
हो का?
त्याबद्दल स्पेशल आपण रेकॉर्डिंग करूयात उद्या.
हां, हां, हां. तर ओके, ओके. धन्यवाद सर, तुम्ही शेतकऱ्यांना एक महत्त्वपूर्ण आणि डिटेलमध्ये माहिती दिल्याबद्दल.
नक्कीच, नक्कीच.
हो.